कोकणातील दर्जेदार उत्पादनं मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा. काजूगर, हापूस आंबे, मालवणी मसाले, कोकणी मेवा सरबत. आमचा पत्ता कसाल ग्रुप विकास सोसायटी जवळ, कसाल मालवण रोड, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. पिन क्रमांक एक्केचाळीस सहासष्ट शून्य तीन. आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा शहाऐंशी शून्य पाच.
शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे आज sindhudurgच्या दौऱ्यावरती येत आहेत. आमदार निलेश राणे यांच्या विजयानंतर आभार यात्रा या ठिकाणी होणार आहे. अर्थात या ठिकाणी सर्व नियोजन देखील पूर्ण होत आलं आहे. रवींद्र फाटक आहेत. फाटक साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीचा एकूणच माहोल या ठिकाणी पाहायला भेटतो?
सन्माननीय आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, जेव्हा इलेक्शनच्या आधी सन्माननीय निलेश राणेच्या प्रवेशाला इथे आले होते तेव्हाच जाहीर केलं होतं की बाबा मला या दोन्ही आपल्या महायुतीचे उमेदवार जिंकल्यानंतर मी पुन्हा आपला आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आशीर्वाद यात्रा चालू आहे. त्याचा आज sindhudurgमध्ये त्याचा आज त्यांचं आगमन आहे. संध्याकाळी सहा वाजता सन्माननीय शिंदेसाहेब या मैदानात येतील आणि सर्वच आपले जे मतदार आहेत त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना संबोधित करतीलच. त्याचबरोबर काही पदाधिकारी आपले उबाठाचे जे काही पदाधिकारी असतील आणि अदर पक्षाचे काय असतील त्याच्या माध्यमातून त्यांचा पण काही प्रवेश होईल. आणि आमचे सर्वच नेते दत्ता सामंत असतील, इथले दोन्ही आमदार निलेश राणे असतील, केसरकर असतील किंवा उदयजी सामंत असतील किंवा आमचे संजय आंग्रे असतील, संजय पडते असतील, हे सर्वच पदाधिकारी ते ता पक्षाचे सर्व पदाधिकारी चांगली व्यूहरचना आणि सर्व मेळाव्यासाठी जोरदार तयारी केलेली आहे. आणि सर्वच लोकांची इच्छा आहे की सन्माननीय शिंदेसाहेब येत असताना त्यांचे त्यांचं भाषण किंवा त्यांचे शब्द ऐकण्यासाठी सगळे लोक हजर राहतील.
निश्चित. सामंत साहेब, खरं तर ना दोन दिवसापूर्वी आपण जे पत्रकार परिषद घेतला, एकूणच या आभार यात्रेचं माहोल जो आहे तो दोन दिवसापूर्वीच आपण तयार केलेला होता. उत्सुकता सर्वांची शिगेला पोहोचली आहे. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहेत असं देखील आपण प्रेसमध्ये सांगितलं होतं. नेमकी काय सांगाल अध्यक्ष?
नाही, आज आमचे पक्षप्रमुख शिंदेसाहेब या ठिकाणी येत आहेत आभार दौऱ्यासाठी. त्यांनी जेव्हा जाहीर केलं, माझ्यामते जाहीर जवळजवळ पाच सहा दिवसापूर्वीच केलं, ही तारीख आम्हाला मिळाली. ज्यावेळी आमचे संपर्कमंत्री उदय सामंत सावंतवाडीला आले, kankavli सावंतवाडीला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की चोवीस तारीखला शिंदेसाहेब Kudalमध्ये येत आहेत आणि आम्हाला अवधी जवळजवळ चार पाच चार चार पाच दिवसाचीच मिळाली आहे. त्यामुळे आम्ही चार पाच, परंतु शिंदेसाहेब येत आहेत हे कळल्यानंतर इथला शिवसैनिक जो आहे तो सन्मान्य निलेशजी राणे असतील, केसरकर असतील, आमचे संपर्क उदय सामंत असतील, आमचे नेते रवींद्र फाटक असतील, उपनेते आंग्रे असतील, आमचे सगळेच कार्यकर्ते जिल्ह्यातील, यांना एक उत्साह निर्माण झाला. अवधी जरी कमी असला तरी शिंदेसाहेबांनी आपल्याला वेळ दिला आहे. अर्थात पहिल्यांदाच शिवसेना म्हणून मेळावा, शिवसेनेच्या म्हणून पक्षाच्या मेळावा Kudal मालवणमध्ये शिंदेसाहेब पहिल्यांदाच येत आहेत, फक्त शिवसेना म्हणून, शिवसेना म्हणून. आणि इथले आमदारसुद्धा चार महिन्यापूर्वी निलेशजी निवडून आले. त्यामुळे चार महिन्यामध्ये निलेशजीने सर्वांना आम्हाला घेऊन जी शिवसेनेची जी ताकद वाढवली आहे या Kudal मालवण मतदारसंघामध्ये, ती ताकद काय आहे ही सुद्धा आमच्या पक्षप्रमुखांना दाखवण्यासाठी सगळे कार्यकर्ते उत्सुक आहेत की आपल्या आमदाराने कशा प्रकारे काम केलं आहे आणि सर्वांना एकत्रित घेऊन कशी या Kudal मालवणची ताकद वाढवली आहे हे सुद्धा दाखवण्याचे कार्यकर्त्यांना एक उत्सुकता आहे. परंतु एक दुःखाची गोष्ट घडली काय, काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्यामुळे आमच्या आमदारांनी पन्नास जे सी पी या ठिकाणी शिंदेसाहेबांच्या स्वागतासाठी आणि जवळजवळ हजार दीड हजार फुलं या ठिकाणी मागवलेली होती की शिंदेसाहेब येताना पंचवीस पंचवीस दोन्ही बाजूला जे सी पी लावून त्याच्यातून फुलाची उधळणी करावी करायची, यांना पुष्पदृष्टी त्यांच्यावरती करावी, कारण त्यांनी महायुतीला या महाराष्ट्रामध्ये भर भरभरून आता जसं मिळालं नाही एवढं यश महायुतीला शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये मिळालं. या sindhudurgामध्ये सुद्धा दोन आमदार, kokanामध्ये मॅक्झिमम आमदार हे महायुतीचे आहेत आणि शिवसेनेचे जास्तीत जास्त शिवसेनेचे आहेत. परंतु काल जी दुःख घटना घडली त्याबद्दल आम्ही श्रद्धांजली मी वाहतोय, आमचा कार्यक्रमापूर्वी पण वाहू. त्यामुळे आमच्या आमदारांनी, आमच्या सगळे जे पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी हा कार्यक्रम संपूर्ण रद्द केला. ते म्हणाले की काल आपल्या देशात दुःख घटना घडल्यामुळे अशा प्रकारचं उत्साह आपण या ठिकाणी स्वागत करणं चुकीचं आहे आणि आमच्या पक्षप्रमुखांना ते मान्य नसणार, त्यामुळे आम्ही ही संपूर्ण जी तयारी केली होती ती आम्ही थांबवलेली आहे. पक्षप्रवेश म्हणाल तर उबाठामधून जवळजवळ आठ ते दहा ग्रामपंचायत सदस्यासहित आमच्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. काही ग्रामपंचायत सदस्य करणार आहेत, काही जिल्हा परिषद सदस्य करणार आहेत, काही पंचायत समिती सदस्य करणार आहेत, काही नगरसेवक करणार आहेत. आम्ही भाजपमधून या ठिकाणी प्रवेश घेणार नाही, आम्ही पहिलं जाहीर केलेलं आहे. परंतु आमचे महायुती सोडून जे विरुद्ध जे पक्षाचे लोक जे काय आहेत उबाठा वगैरे, ह्या सर्व लोकांचा हजारोच्या संख्येने या ठिकाणी प्रवेश होणार आहे. आणि ही भव्य दिव्य ही सभा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली होणार. जवळजवळ दोन तीन दिवस आमचे संपर्क मंत्री उदयजी सामंत असतील, आमचे चार पाच दिवस इथे आमदार आमचे निलेशजी असतील, आमचे संपर्क प्रमुख या मतदारसंघ kokanचे सगळे रवींद्र फाटक असतील, आंग्रे असतील, हे सगळे नेते दोन दोन दिवस या ठिकाणी ठाण म्हणून राहिलेले आहेत. कशा प्रकारे मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात जे जे काही सहकार्य लागेल ते या ठिकाणी नियोजनबद्ध करतायत. त्यामुळे हा जो मेळावा होणार आहे तो भव्य दिव्य होणार आहे.
खरं तर आमदार निलेश राणेंचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. साहेब, कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आहे, किती वाजता सभा होईल आणि कितीच्या संख्येनं लोक या ठिकाणी उपस्थित असतील?
सभा साधारण सा साडेपाचपर्यंत चालू होईल. अं, काश्मीरवरून डायरेक्ट उपमुख्यमंत्री आमचे पक्षाचे मुख्य नेते गोव्यात येतील आणि गोव्यातून इथे येतील आणि साधारण एक पंधरा ते वीस हजार लोकांचं आपण स शिवसैनिक म्हणून आणि महिला शिवसैनिक यांनी तयारी केलेली आहे. साधारण पंधरा ते वीस हजार आपले कार्यकर्ते येतील असे आम्ही आमच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख ह्या दत्ता सामंत असतील आणि ह्या विभा विधानसभेचे आमदार निलेश राणेसाहेब असतील यांनी खरोखरच खूप मेहनत घेतली आणि कार्यकर्त्यांनी त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याचंच हे यश म्हणावं लागेल, कारण का ज्यावेळी मी ह्या पक्षाचा जिल्हाप्रमुख इथे होतो त्या त्याच्यापेक्षा शंभर पटीने आपली आपला पक्ष वाढलेला आहे हे मी सांगतो. आणि न भूतो न भविष्य असं आपल्याला स्वागत करायचं होतं, पण जी काश्मीरला घटना घडली त्याच्यामुळे निलेश साहेबांनी आणि दत्ता सामंत साहेबांनी ठरवलं की आपण जी फुलवृष्टी करायची होती ते आपण करणार नाही आणि कार्यक्रम सुरुवातीला आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून हा आपला कार्यक्रम करायचा असं ठरवलेलं आहे.
खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार दौरा, आभार यात्रा sindhudurgaत होते आणि या निमित्तानं मात्र Kudal मालवण विधानसभा मतदारसंघातील आणि sindhudurgaतील शिवसेनेची ताकद अधोरेखित होणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.